आई सोशल फाउंडेशन आणि वेदचिंतन marketing private limited यांच्या संयुक्त विद्यमानाने जे सशक्त नारी अभियान सुरू आहे, वेदनामुक्त अभियान सुरू आहे, आत्मनिर्भर भारत अभियान सुरू आहे, त्या अंतर्गत आज आपण आर्वीमध्ये आलेलो आहोत, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि आपण ज्या मावशींना एक महिन्यापूर्वी वेदनामुक्त होण्यासाठी त्यांना सुपर हर्ब ज्यूस जो दिला होता आमचे झोनल अधिकारी रहिमतपूरचे संजय मोरे साहेब यांच्या माध्यमातून, तर त्या सुपर हर्ब ज्यूसचा इतका अप्रतिम रिझल्ट आलेला आहे. तर त्यासाठी आपण त्यांच्याकडे त्यांच्या घरी आलेलो आहोत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की सुपर हर्ब ज्यूस देण्यापूर्वी त्यांना त्रास काय होत होता आणि सुपर हर्ब ज्यूस घेतल्यानंतर त्या त्रासातून त्यांची कशी मुक्तता झाली. तर मावशी नमस्कार, तुमचं नाव सांगा पहिलं.
माझं नाव आशा गायकवाड.
बर, आपण जे औषध तुम्हाला दिलं एक महिन्यापूर्वी, त्याच्या अगोदर तुम्हाला काय त्रास होत होता?
सांधेवाताचा त्रास, पुन्हा मूळव्याध, उष्णता हे त्रास होता.
बरं, उष्णता भरपूर होती अंगामध्ये, संधिवाताचा त्रास होता, मूळव्याध सुद्धा होता त्यांना, बरोबर?
हा, उष्णता.
आणि औषध चालू केल्यानंतर आपल्याला फरक काय जाणवला?
फरक म्हणजे उष्णतेला फरक पडला, मूळव्याधाला फरक पडला आणि आता सांधेवाताला पण मला फरक आहे. अजून पूर्ण काय 2 महिने झाले नाहीत, 1.5 महिना झाला, पण 1.5 महिन्यात मला बराच फरक पडला.
बरं, जो फरक पडलाय तुम्हाला, जे औषध वापरलंय त्यामुळे तुमचं समाधान झालंय का?
हा, झाले.
बर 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 म्हणजे औषधामुळे तुम्हाला बराचसा फरक पडलेला आहे, जवळजवळ 80% पर्यंत फरक पडलेला आहे.
पडलाय.
अजूनही तुमचं औषध चालू आहे.
चालूच आहे.
तर हा जो अप्रतिम रिझल्ट आहे ऑर्थो केअर कॅप्सूल आणि सुपर हर्ब ज्यूसचा, या दोन्हीच्या माध्यमातून त्यांचा संधिवाताचा त्रास आणि मूळव्याधाचा त्रास हा पूर्णपणे जवळपास 80% बरा झालेला आहे. आणि ही खरी किमया आहे वेदचिंतनची, आई सोशल फाउंडेशनची. आणि त्याबद्दल मी झोनल अधिकारी संजय मोरे सर यांचे आभार मानतो आणि मावशींचे सुद्धा आम्ही आभार मानतो. धन्यवाद.